स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. नेरळ येथील उच्चभ्रू सोसायटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजबाग या गृहसंकुलामध्ये श्रीरामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवानिमित्तानं गेले 2 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलं होतं. प्रथमच अशा सोसायटींमध्ये धार्मिक कार्यक्रम राबवले जात असून या निमित्तानं सर्व एकत्र येऊन हिंदू संस्कृती जोपासली जात असल्याचं चित्र होतं.
श्री प्रभु रामचंद्र कर्मणां देवता प्रज्ञा हरि ओम नमस्ते गणपतये त्वमेव.
नेरळपाडा येथील राजबाग या गृहसंकुलात विविध ठिकाणाहून विविध जाती धर्मातील नागरिक राहण्यास आलेत. अनेक धार्मिक कार्यक्रमात येथील नागरिक एकत्र पाहायला मिळतात. प्रत्येकाच्या धार्मिक सणामध्येही हे एकत्र आलेले असून उत्सव साजरा करतात. त्यामुळेच की काय आजही येथे एकोपा दिसून येतो. गेल्या वर्षीपासून या सोसायटीत श्रीराम उत्सव सुरू झाला असून यंदाचं हे दुसरं वर्ष आहे. राजबाग गृहसंकुलातील रहिवाशांनी यावेळी मोठ्या संख्येनं सहभागी होत रामनवमीच्या आदल्या दिवशी महिलांसाठी रांगोळी काढणे आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित असलेल्या छावा चित्रपटाचं प्रक्षेपण आयोजित करण्यात आलं होतं. श्रीरामनवमीच्या दिवशी श्रीराम प्रतिमेचं पूजन आणि भजन संगीत, सायंकाळी भव्य पालखीच्या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पालखी सोहळ्याला श्रीराम प्रतिमेचे पूजन पालखीमध्ये करण्यात आलं होतं. या पालखी सोहळ्याला आबालवृद्धांसह महिला, तरुण आणि गृहसंकुलातील रहिवाशी तसंच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेऊन दर्शन घेतलं. येथील रहिवाशी यांनी डीजेच्या तालावर ताल धरत श्रीराम उत्सव जल्लोषात साजरा केला. या उत्सवाचं आयोजन राजबागमधील तरुणांनी एकत्र येत उत्सव समितीच्या वतीनं केलं होतं. या उत्सवाचं गृहसंकुलातील नागरिकांनी मात्र कौतुक केलं. आज आपल्या जवळचे नातलग दूर राहत असताना विविध शहरातून राहण्यास आलेल्या नागरिकांनी एकत्र येत साजरा केलेला उत्सव यामुळे येथील एकतेचं दर्शन घडत होतं. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.